ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
उडाला उडाला कपित उडाला, समुद्र उलटून लंकेशी गेला, लंकेशी जाऊन विचार केला, नमस्कार माझा तया मारुतीला, जय श्री किशन कन्हैया.
गणपती बाप्पा.
नमः शिवाय.
आजी मोरया.
आजी मोरया नाही रे, बाप्पा मोरया.
त्याला तसा नाही हो, तुम्ही मोरया बोलायला विसरलात आणि नमः शिवाय बोललात.
कधी?
आत्ता.
आता मी प्रार्थना म्हटली.
नाही हो, तुम्ही त्याला मारुती स्तोत्र बोललात.
मला मूर्ख बनवतोस का? गणपतीच्या फोटो समोर कोणी मारुती स्तोत्र म्हणेल का?
तुम्ही बोलता.
उलट बोलतोस तुझ्या.
आजी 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 टॅम प्लीज.
मला उलट बोलतोस
त्याला कशा बाय मारायला धावताय?
कशाला? म्हणजे ते हे आता इकडे काय
राहू द्या, ज्याला तुम्ही आठवणार मी ऐकणार, त्यात मी माझा काम विसरणार.
कसलं काम?
हे घ्यावा पत्रा.
मी तुला कधी पत्र दिलं? एवढी पण विसरभोळी नाहीये मी.
त्याला तसं नाही हो, मंगाशी मी खाली गेलो ना तर मला पोस्टमन भेटला आणि त्यानं मला हा पत्रा दिला आपल्या नावावरचा. म्हटलं घरी द्यावा.
चांगलं केलंस, दे इकडे. अरे कोणाच्या नावावर आहे हा?
देशपांडे.
मग कोणी वाचू शकत?
हा मग काय. आजी मोबाईलच्या जमान्यात हे पत्रा कोणी पाठवला असेल?
काय?
काय असेल या पत्रामध्ये?
पत्र वाचल्याशिवाय कसं कळणार?
मग वाचा ना.
पत्र फोडल्याशिवाय कसं वाचणार?
मग फोडा ना.
मी काय म्हणते, तुला कशाला एवढ्या नसत्या चौकशा?
हा असं कसं?
हा?
ह्या घरातला मी सदस्य आहे, त्याला उद्या काय आपत आली तर मला पण काहीतरी केला पाहिजे ना.
अगदी बरोबर आहे.
हा हा
चालता हो, पकड. बघू तरी काय आहे.
हा वाचा. आजी काय झालं आजी? थांबा थांबा, मी पाणी घेऊन येतो.
बाप रे, काय ऊन आहे बाहेर, थकायला झालं या उन्हाने.
आजी, आजी,
कशाला कोरड पडलीये, पाणी पाहिजे बाबा.
चला आजी कुठे गेल्या? बाईसाहेब,
अरे वा सेवक, सुधारलास तू एकदम, न सांगता पाणी आणलंस, thank you.
ज्याला हे पाणी तुमच्यासाठी नव्हतं आणलं, आजीला.
मग कोणाला? भाजीला? तू कधीपासून भाजीला पाणी मारायला लागलास?
भाजीला नाही हो, आजी आजी.
आजीला.
हा.
आईंना पण तहान लागली होती.
नाही नाही, चला आजींना धक्का बसलाय.
धक्का?
हा, मंगाशी मी असा खाली गेलो होतो ना, तेव्हा मला पोस्टमन भेटला, त्यांनी मला एक पत्र दिला, तो आजींनी वाचला आणि
का, काय झालं? हा हा हा, पाणी? काय हे सेवक, पत्र वाचल्यावर कोण पाणी पितं का?
पाणी नाही हो, आणि आणि हा
आणि हळू बोल ना जरा, म्हणजे कळेल मला.
चला आजींनी तो पत्र वाचला आणि आजी एकदम टाईट झाल्या.
हा सेवक, तुला काय झालंय? अरे पत्र वाचून कोण टाईट होतं का?
चला तसला टाईट नाही, त्यांना धक्का बसला असा आणि टाईट झाल्या त्या.
मग म्हणजे त्याला शॉक बसला का?
हा
असं काय होतं त्या पत्रात?
चला मी काय वाचला नाही तो, मला काय माहीत नाही.
का
का म्हणजे ज्याला दुसऱ्यांचा पत्रा कसा वाचणार मी, मला पण मॅनेरिशेष आहेत.
काय
मॅनेरिशेष ते नाही का ते चांगलं वागतात ते,
मॅनरिझम असं म्हणायचंय का तुला?
ज्याला ताच ता.
काय इंग्लिश आहे रे तुझं, अप्रतिम.
मग
बरं ते जाऊ दे, म्हणजे थोडक्यात काय, त्या पत्रातला मजकूर तुला माहित नाही?
नाही,
अरे देवा, असं काय असेल त्या पत्रात ज्याने आईनं धक्का बसला?
ज्याला ते आजींना विचारल्यानंतरच कळणार ना. काय असेल पत्रामध्ये?
काय असेल त्या पत्रामध्ये? आईनं एवढा शॉक बसला,
जया, ओ जया,
काय असेल त्या पत्रातला मजकूर नक्की? कसा कळणार? आई पण कुठे दिसत नाहीयेत.
ही काय अशी एकटी स्वतःशी बडबडते आहे? ऐकायची तर बोंब होतीच, आता फ्यूज देखील गेला वाटतं. जया, ओय ओय, काय काय झालं?
काय झालं?
काय काय झालं? हा प्रश्न मी तुला विचारायला पाहिजे.
मला मिरीला कसली धाड भरतीये?
अशी काय एकटी बडबडत बसलीस ती?
अहो मी बडबडत नाहीये, मी विचार करतेय.
नको नको नको, एवढी अवघड कामं तू करत जाऊ नकोस. मला सांग, तुला कसला त्रास आहे?
क्लास? आता कोणाचा क्लास? हा श्लोकचा क्लास. असं काय करताय, तो संध्याकाळी असतो नाही का?
अगं क्लास नाही ग बाई, मी त्रास म्हटलं, त्रास कसला?
त्रास? ठेव, मला कसला आलाय त्रास.
मग तू अशी चिंतेत असल्यासारखी का वाटतेस?
अहो काय झालं माहितीये का, आज आहे ना आईंना एक पत्र आलं आणि ते पत्र वाचून आईंना शॉक बसला.
बरं, शॉक बसला म्हणजे नक्कीच ते इलेक्ट्रिसिटीचं बिल असणार आहे. <laughs>
विनोद कसले करताय, मी सिरियसली बोलते ना.
बरं, बोल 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 बोल.
हा मी काय सांगत होते, हा तर आज एक पत्र आलं, आईने ते पत्र वाचलं आणि अचानक त्या स्तब्ध झाल्या, शॉक लागल्यासारख्या.
अगं मग तू तिला विचारायचं नाहीस का की काय आहे पत्र म्हणून?
मी तेव्हा तिथे नव्हते ना, मला सेवक नाही सगळं सांगितलं.
बरं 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 बरं, तू काय काळजी करू नको, मी बघेन ना, आईला मी विचारीन काय ते. ओके?
नक्की विचारा. हा
होय होय होय. हां, आई कुठे आहे?
नाही ना माहीत. मी एक काम करते, तोपर्यंत तुझ्यासाठी चहा घेऊन येते.
ये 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 ये.
हा,
हा,
चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है, चिट्ठी आई है.
अरे या या, बसा बसा बसा. काय ग, कोणाची चिठ्ठी आली आहे?
कारण त्या दिसत नाही मी गाणं म्हणते.
अगं ते मला कळतंय ग.
मग विचारतोस काय कोणाची चिठ्ठी आली आहे?
मी गाण्यातल्या चिठ्ठीबद्दल विचारत नाहीये, मी खऱ्या चिठ्ठीबद्दल विचारतोय.
अगं बाई, कोणाची चिठ्ठी आली आहे का?
अगं मगाशी नव्हती का आली?
नाही रे बाबा, मला काय आठवत नाही कोणाची चिठ्ठी वगैरे काय.
अगं सेवकनी नाही का आणून दिली?
तू कधी आलास?
मी आत्ताच आलो.
मग तुला काय माहित घरात थोड्या वेळापूर्वी काय झालंय काय नाही? हे बघ, माझ्या विसरभोळेपणाचा फायदा घेऊन माझी चेष्टा करू नकोस. चालता हो. काय?
हे हिचं नेहमीच झालंय, चालता हो म्हणते आणि स्वतःच निघून जाते. काय असेल बरं त्या चिठ्ठीत?
संदेसे आते हैं हमें तड़पाते हैं, जो चिठ्ठी आती है हमें तड़पाती है. प्रणाम बाबा.
कुठून येत आहे आपण?
मी एका ग्रंथ प्रदर्शनात पुस्तकावरून दृष्टिक्षेप टाकून येत आहे. पण आपण असे चिंताग्रस्त का वाटतंय?
मी जरा विचार करतोय.
करा करा, पण मला कळेल का आपण कोणत्या विषयावर वैचारिक मंथन करीत आहात?
अरे आईच्या विषयात.
काही उपयोग नाहीये. त्या व्यक्तिमत्वावर विचार करण्याची आपली पात्रता नाही. तो विषय डॉक्टरांचा व वैज्ञानिकांचा संशोधनाचा आहे.
हे मूर्ख माणसा, तू माझ्या आईला विषय म्हणतोस?
बरं ते सोडा. काय आहे, क्रोध आहे ना अविचाराला आमंत्रण देतो.
क्रोधाचं मला काय माहित नाही, तू नेहमीच अविचाराला आमंत्रण देतोस.
ठीक आहे, अडचण काय ते सांगा.
असं बोल ना. अरे काय झालं, एक पत्र आलं, ते आईच्या हातात पडलं आणि आईला शॉक बसला.
शॉक? बहुतेक ते पत्र विद्युत वाहक असणार.
तसं नाही रे, शॉक बसला म्हणजे पत्रातला मजकूर वाचला आणि तिला धक्का बसला.
बरं मग?
बरं मग काय, आणि आता तिला पत्र आलेलंच आठवत नाहीये.
मग चांगलं आहे की. म्हणजे काय, आजीच्या स्मरणात जर तो पत्राचा मजकूर नसेल तर ती लक्षात काय ठेवणार?
बरं पुढे?
आजीच्या स्मरणात जर तो मजकूर नसेल तर ती बातमी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा संबंधच नाहीये. आणि जर तो संबंध नसेल तर आपण चिंता का करावी?
अरे बाबा, मला एक सांग की मजकूर कळणं न कळणं सोड, त्या पत्रातली वाईट बातमी बदलणार आहे का?
नाही.
आज ना उद्या ते आपल्या समोर येणारच ना.
येईल त्याला बघू.
अरे मग वेळेवरती कळलं तर काय बिघडणार आहे?
बाबा आपण एक काम करूया का, आपण आजीला ना स्मरणशक्ती शिबिरात पाठवूया.
बोला बोला. चालेल ना, चालेल चालेल. साधारणतः कालावधी काय असतो या शिबिराचा?
हे बघा, 12 महिने असतो.
हो का? मग 12 महिने आपण काय करायचंय?
श्रद्धा आणि सबुरी. म्हणजे काय, आजीची स्मरणशक्ती पुन्हा पूर्ववत होईल यावर श्रद्धा ठेवावी व 12 महिन्याच्या कार्यकाळापर्यंत सबुरी ठेवावी.
आलं लक्षात रे. म्हणजे फक्त 12 महिने आईची स्मरणशक्ती येईल अशी आपण वाट बघत बसायची, आणि नाही चाली तर
पुन्हा 12 महिने आहेतच की.
बस बस.
अजून उपदेश करू नका. जर तुमचा उपदेश मी ऐकायला लागलो तर 12 महिने का एका महिन्याच्या आत मी मात्र मेंटल होईल.
पण माझं ऐकून तर घ्या.
चाल म्हणतो मी, चाल ऐकून घ्या म्हणतो. मूर्ख माणूस. काय असेल त्या पत्रात? काय खरंच काय असेल त्या पत्रात?
घ्या चहा घ्या. तुम्ही अजून विचार करताय?
विचार एकच, तेच काय असेल त्या पत्रात?
पत्रात ना मी सांगू, आपल्या गावच्या घराची भिंत आहे ना ती खराब झाली होती, बहुतेक तीच पडली असावी.
नाही नाही, भिंत पडण्याच्या बातमीने धक्का बसण्या एवढं आईचं मन काही कमजोर नाहीये.
हा ते पण बरोबर आहे म्हणा. मग काय झालं असेल?
सांगू, नामू मामा गेला असणार.
हा आता नामू मामा कोण?
नामू मामा म्हणजे आईचा मानलेला भाऊ. गेले कित्येक दिवस अंथरुणाला खिळून होता तो.
का हो?
काय झालं, त्यांनी वाघाशी शर्यत घेतली आणि शर्यत सुरू.
काय? कुठे?
काय कुठे?
वाघाशी शर्यत कुठे लावली?
गावाच्या वेशीवर.
वाघ गावाच्या वेशीवर आला होता?
नाही, आम्ही म्हटलं होतं वाघाला गावातच आहे म्हणून, पण तो म्हणाला नाही मी वेशीवरतीच थांबतो.
वाघ बोलला?
का ग?
कसं शक्य आहे?
अगं त्याने काय कुठेही काही न बोलण्याचं तुला वचन वगैरे दिलं होतं का?
तसं नाही हो, पण आजपर्यंत तरी माझ्या आयुष्यात मी कुठल्याही प्राण्याला बोलताना ऐकलेलं नाही.
माणूस बोललेलं तरी तुला कुठे ऐकायला येतं?
काय म्हणालात?
कुठे काय म्हणणार मी?
हा,
अगं वाघ म्हणजे तसा वाघ नाही ग, वाघ म्हणजे प्रमोद वाघ. हा शेजारच्या गावातला प्रमोद वाघ.
अरे देवा,
नुसता आडनावाचा वाघ नाहीतर आहे खरा भित्रा ससा. तर त्याच्याशी आणि शर्यत घेतली होती आणि त्या शर्यतीमध्ये याचा पाय मोडला.
अरे देवा, म्हणजे धावताना पडले?
हा नानू मामा शर्यत जिंकला. आमच्या गावातल्या लोकांनी खुश होऊन नानू मामाला असं उचलून घेतलं, मिरवणूक त्याला उडवत होते. हा आणि उडवता उडवता तो लोकांच्या हातात सुटला, पडला, पाय मोडला.
हा.
सदा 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 गेला रे गेला.
पत्र बोललो ना मी तुला, नानू मामा गेला.
काहीतरीच काय बोलतोस? नामूपेक्षा खूप जवळचा होता तो.
अगं कोण कोण? आणि मला एक सांग की जाण्यासाठी तुझ्या बाहेरचं कोण शिल्लक होतं?
रघु.
रघु कोण?
विसरलास?
अरे काय
अरे किती प्रेम करायचा तो तुझ्यावर. येता जाता सारखा हाका मारत राहायचा. तुझ्या बाबांना तो जंगलात सापडला होता.
जंगल?
गावावरून येताना मी त्याला नामूकडे देऊन आले होते.
हा.
कोण रघु? रघु आपला पोपट.
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.